निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवेकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आहे माघपौर्णिमा. माघपौर्णिमेच्या दिवशी आपण सेवा करत असतो बघा. माघपौर्णिमेला आपण सत्यनारायणही करतो आणि <clears throat> माघपौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची सेवा करायची आज आपल्याला आहे. तर माघपौर्णिमेला आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दल हा व्हिडिओ आहे. आणि अशी माघपौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या सेवा कराव्यात हे मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माघपौर्णिमेला आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर बाहेर हळदीच्या पाण्याचा सडा आपल्याला टाकायचा आहे. दरवाजाच्या म्हणजे आपल्याला प्रवेशद्वाराच्या समोर जी जागा असते बघा आजूबाजूला, तिथे आपल्याला हळदीचा सडा टाकायचा आहे. आणि घराच्या दरवाजावर आपल्याला शुभ लाभ आणि स्वास्तिक हे हळदी आणि कुंकू आणि त्यामध्ये गुलाबजल टाकून आपल्याला मिक्स करून त्यावर शुभ लाभ आणि स्वास्तिक असं काढायचं आहे. आणि त्यानंतर उंबरठा लेपन आपल्याला हळदीने उंबरठा लेपन करायचं आहे. त्यामध्ये हळद, थोडंसं कुंकू, <clears throat> गोमूत्र आणि रोज वॉटर म्हणजेच गुलाबजल टाकून आपल्याला ते मिक्स करून हळदीचं लेपन आपल्याला उंबरठ्याला करायचं आहे. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्तीही आपल्याला उंबरठ्याला ओवाळायची आहे. उंबरठ्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. ही सेवा तुम्हाला ज्यांना जमत असेल त्यांनी सकाळी करावी, ज्यांना जमत नसेल त्यांनी सायंकाळच्या वेळेला करावी. मी शक्यतो सकाळीही करते आणि सायंकाळीही करते. पौर्णिमेच्या दिवशी मी या सेवा सकाळ आणि संध्याकाळ या दोन्ही वेळेस करत असते. आणि <clears throat> त्यानंतर उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे. त्याचप्रमाणे मुख्य दरवाजाचीही आपल्याला पूजा करायची आहे. मुख्य दरवाजाच्या पूजन करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ व लक्ष्मी गायत्री मंत्राचा जाप करत करत आपल्याला ती सेवा करायची आहे. दरवाजालाही आपल्याला धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या लक्ष्मीबरोबर आपल्या देवतेबरोबर आपण सर्वात महत्त्वाचं आहे अन्नपूर्णा. अन्नपूर्णेची देखील आपल्याला सेवा करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अजून एक उपाय सांगणार आहे की आपलं किचन आहे, किचनमध्ये आपल्याला जायचं आहे. आपलं किचनवर जो गॅस आहे, गॅसच्या समोर जी कोणाची टाईल्स असेल, कोणाची भिंत असेल, त्या गॅसच्या समोर आपण उभं राहतो. त्या ठिकाणी आपल्याला <clears throat> हळद आणि तूप, शुद्ध गाईचं तूप आणि हळद मिक्स करून त्याचं स्वास्तिक आपल्याला त्या टाईल्सवर किंवा समोरच्या भिंतीवर काढायचं आहे. आणि त्या ठिकाणी अन्न हे पूर्ण ब्रह्म हे वाक्य तुम्हाला त्या स्वास्तिक खाली लिहायचं आहे किचनमध्ये. आणि त्यानंतर बघा, आपल्याला हे लिहिल्यानंतर देवघरासमोर आल्यानंतर देवघराकडे यायचं आहे. देवघरासमोर आल्यावर आपल्याला रांगोळी काढायची आहे. देवघरातील रांगोळी काढल्यानंतर सर्व देवांची पूजा तर सकाळी झालेलीच असणार आहे, प्रश्नच नाही. तर त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरा सायंकाळच्या वेळेला शक्यतो ही सेवा तुम्ही करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे आणि सिद्धकुंजिका स्तोत्र हे आपल्याला 11 वेळेस पठण करायचं आहे. त्याचबरोबर स्त्रीसूक्त, पुरुषसूक्त हे देखील आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. ज्यांना शक्य होत असेल, ज्यांच्याकडून खरंच सेवा होत असेल चांगली, त्यांनी 16 वेळेस म्हटलं तर खूपच चांगलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला नवार्णव मंत्र एक माळ करायचा आहे. त्याचबरोबर देवघरातील श्रीयंत्र किंवा देवीचा टाक असेल त्यावर आपल्याला ललिता सहस्रनाम म्हणून अभिषेक करायचा आहे पाण्याचा. आणि त्यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना आपल्याला श्रीसूक्त हे 16 वेळेस पठण करायचं आहे. 16 वेळेस म्हणजे का तुम्हाला सर्वांना माहितीच असणार आहे की 16 वेळेस म्हणजे 15 वेळेस आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, कुंकूचं अर्चन करायचं आहे. आणि 16व्या वेळेस आपल्याला फलश्रुती ही म्हणायची आहे. आणि फलश्रुती म्हणताना आपल्याला कुंकू व्हायचं नाही आहे, हात जोडून बसायचं आहे. आणि देवीचे 108 नावांचं देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. नवार्णव मंत्राचंही 108 वेळेस तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर आपल्याला सायंकाळच्या वेळेला बघा, मुख्य दरवाजावर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. पण यावेळी दिवा लावताना आपल्याला विड्याची 2 पाने लागतील. त्यावर आपल्याला हळदी कुंकवानी आपण त्यावर स्वस्तिक काढायचे आणि नंतर त्यावर अक्षता वाहायच्या आहे. आणि त्यानंतर तो तुपाचा, शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचा आहे. तर 2 विड्याच्या पानं, हळदी कुंकू मिक्स केलेलं, त्यावर स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर अक्षता वाहायची आहे. त्या 2 विड्यांची पानांची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा ठेवायचा आहे मुख्य दरवाजाजवळ. आणि त्यानंतर ते करत असताना <clears throat> प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. म्हणजे ज्या वेळेस मी माझ्या घरात प्रवेश करते तर तो माझ्या उजव्या साईडला आलेला पाहिजे. म्हणजे आपण जाताना उजव्या साईडला, पण दरवाजाच्या आपण आपल्या हाताच्या उजव्या साईडला आणि दरवाजात आतूनसुद्धा उजव्या साईडला असा तो दिसला पाहिजे. <clears throat> त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आपल्याला ते ठेवायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीची जी सेवा आपल्याला करायची आहे ती कोणती ते सांगते. आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, लक्ष्मी गायत्री व विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची सेवा आपल्याला करायची आहे. आणि ते करत असताना आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा श्रीयंत्राची ललिता सहस्रनाम करून अभिषेक केला, त्यानंतर कुंकुमार्चनही आपण केलं. त्याचबरोबर बघा, आपल्या श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ असणं खूप महत्त्वाचे आहे. ती कमळगट्ट्याची माळ 108 कमळगट्टे असलेली असली तर खूपच चांगलं. ती कमळगट्ट्याची माळ आपल्याला श्रीयंत्रावर ठेवायची आहे व श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ ठेवल्यानंतर आपल्याला त्यावर या सेवा करायच्या आहेत. एक वेळेस आपल्याला विष्णू व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, त्यानंतर 16 वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे किंवा एक वेळा म्हटलं तरी चालेल. वेळ जर असेल तर तुम्ही 16 वेळेस म्हणू शकता. विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे तो 16 वेळेस, लक्ष्मी गायत्री मंत्रही 16 वेळेस म्हणायचा आहे. आणि त्याचबरोबर लक्ष्मीची जिथं सेवा होते तिथं विष्णू, जिथं विष्णूची सेवा होते तिथं लक्ष्मीची सेवा होणार आणि जिथं लक्ष्मीची सेवा होते तिथं कुबेर महाराजांची सेवा ही झालीच पाहिजे. तर आपल्याला त्या दरम्यान कुबेर मंत्रही 16 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर नवार्णव मंत्र 16 वेळेस आणि एक माळ <coughs> नवार्णव मंत्राचा जप करा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचाही जप एक माळ आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर बघा, उद्या पौर्णिमा, आज पौर्णिमा आहे, तर आज पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सायंकाळी चंद्र जेव्हा चंद्र उदय होतो, चंद्रोदय होतो त्यावेळेला चंद्राला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना त्यामध्ये हळद कुंकू, थोड्याशा अक्षता आणि त्याचबरोबर थोडीशी साखर नैवेद्य म्हणून ते त्यातच टाकायची आणि थोडंसं दूध असं टाकून आपल्याला चंद्रदेवतेला जल अर्पण करायचं आहे आणि चंद्राला प्रार्थना करायची की माझ्या राशीतला किंवा माझ्या पत्रिकेतला चंद्र हा बलवान कर आणि म्हणजे आपल्यावर कुठल्याही प्रकारचं संकट, आर्थिक असो, आरोग्य आपलं चांगलं ठेवायचं आहे तर त्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहे. पण चंद्र जर प्रबळ असेल, चांगला असेल तर आपल्याला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. त्यासाठी चंद्रासाठी आपल्याला ही एक सेवा नक्की करायची आहे आणि नमस्कारही चंद्राला आपल्याला करायचा आहे.
ह्या झाल्या लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा. त्याचबरोबर बघा, आपण ह्या बरेचसे उपाय मी तुम्हाला सांगितले. स्वास्तिकचा उपाय सांगितला किचनमधला किंवा हळदीचं मुख्य दरवाजावरचं पण सांगितलं. पण मला असं वाटतं की उपायासोबत आपल्याला सेवेलाही भर द्यायचा आहे. सेवा केल्याने मेवा हा नक्कीच मिळतो आणि नक्कीच हे महत्त्वाचं आहे की आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. प्रत्येकाला लक्ष्मी हवी आहे, त्यामुळे लक्ष्मीचीही सेवा आपल्याकडून आज माघ पौर्णिमेला झालीच पाहिजे. ह्या सेवा केल्याने मेवा मिळतो हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन आलेली माहिती तुम्हाला नक्की मिळेल. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज माघ पौर्णिमेला प्रत्येकाने सत्यनारायण पूजन आणि लक्ष्मीप्राप्तीची सेवा ही नक्की करावी. बस एवढंच मला बोलायचं होतं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या सदैव पाठीशी आहेत हे कधीही विसरू नका.